नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आज मथुर आणि शिरसवडीची रायफल गट पास झालेला आहे आणि तुम्ही बघितले आज मथुर बिंजोडचा बादशाह कसा स्पीड लागले त्याला आणि शिरसवडीची रायफल तर धडाडतेच, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि ड्रायव्हर होते बाळू ड्रायव्हर मांडवेकर. आपला मथुर सेमी तर काढणार, तो फायनलला राहणार का? कारण फायनलला रती महारथी आहे. फायनल तो जिंकणार का? कारण जिंकणार फायनल असं वाटतंय, कारण शिरसोडीची रायफल डाव्या खांदी चांगल्या पळते आणि मथुर जर पब्लिकने लागली पाहिजे गाडी, मग काय चीज आहे ती पब्लिकने कळेलच. मथुर मथुरनं फायनल मारावा लय इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे. कारण मथुरला खूप दिवस झाले गुलाल नाहीये. पण असो, आपला मथुर सगळ्यांचा लाडका आज फायनल नक्कीच मारायलाच पाहिजे. आणि जर मारला तर माझ्याकडे एक गाणं आहे, ते गाणं नक्कीच मी तयार केले गाणे ते मथुरच्या आपल्या प्रेक्षकांसाठी नक्कीच मी गाणं ऐकवणार सगळ्यांसाठी. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.